हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Seminar. Seminar चा मराठीत अर्थ परिसंवाद, चर्चासत्र, शिक्षकाचा मार्गदर्शनाखाली एखाद्या विषयाचा अभ्यास करणारा विद्यार्थ्याचा अभ्यास वर्ग, कामाचे पद्धती वगैरे शिकविण्यासाठी किंवा त्याची चर्चा करण्यासाठी उद्योगधंद्यातील लोकांची बैठक होत आहे. Seminarला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was invited to attend a seminar in London. दुसरा वाक्य आहे, The seminar was a valuable exercise in information exchange. तिसरा वाक्य आहे, 300 people came to our seminar. चौथा वाक्य आहे, The seminar was to discuss the current situation of the economy.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.